नमस्कार, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi.
जामनेर येथे चार हजार रुपयाची लाच घेताना तलाठी गजाआड लाचलुचपत प्रतिबंध विभागाने केली कारवाई. जळगाव जिल्हा जामनेर तालुक्यात जमीन खरेदी केल्यानंतर सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी आणि फेरफार नोंद करण्यासाठी पाच हजार रुपयाची लाच मागणाऱ्या जामनेर येथील तलाट्याला जळगाव लाचलुचपत प्रतिबंध विभागाने बुधवारी चार हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. वसीम राजू तडवी वय सत्तावीस असे अटक करण्यात आलेल्या तलाट्याचे नाव असून तक्रारदार हे जामनेर येथील रहिवासी आहे. त्यांनी सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जामनेर शिवारात दोन बिनशेती प्लॉट खरेदी केले होते. या प्लॉटीची खरेदी केल्यानंतर त्यावर स्वतःचे नाव आणि पत्नीचे नाव अधिकार अभिलेखात तसेच सातबारा उतार्यावर लावण्यासाठी त्यांनी तलाठी कार्यालय गाठले. फेरफार नोंद करण्यासाठी तलाठी वसीम तडवी याने तक्रारदाराकडे पाच हजार रुपयाची मागणी केली. तलाट्याला पैसे देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जळगाव लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे धाव घेऊन तक्रार नोंदविली. तक्रारीची दखल घेत लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पडताळणी केली. यावेळी पंचसाक्षीदारांसमोर तलाठी याने पाच हजार रुपयाची मागणी करून तडजोड अंती चार हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. पथकाने सापळा रचला असताना तलाठी वसीम तडवी याने तक्रारदाराकडून चार हजार रुपयाची लाच स्वीकारताच पथकाने वसीम तडवी याला ताब्यात घेतले. या प्रकरणी जामनेर पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर.